म्हणजे काही गोष्टी खरंच रिलेट होत नाहीत आता भारतात की इतके ॲप्स आलेत, इंडिया is ॲपिफाईड. मोठा त्याच्यामध्ये गाडी अशी ठोकली जाईल की काय मला खरं माझं ॲपल वॉच टॅप केलं की खूप स्वस्तात चिकन बिर्याणी असते. ती चिकन बिर्याणी असते की कौवा बिर्याणी असते मला माहिती. ते जेवायला बसला तरी सुद्धा लोक पानं वाढायला येतात, मॅडम सर्व कर दू. त्याच्याच आहे की म्हणजे अगदी तुम्हाला लक्झरियस चांगल्या क्वालिटीचे कपडे ते अगदी चिंदी कपड्यांपर्यंत. हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी श्वेता परत एकदा तुमचं Marathi Mulgi In U K या आपल्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, महत्त्वाची सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये मी येतेय भारतात, आणि भारतात म्हणजे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या गावांमध्ये येणार, जिथे जिथे माझे नातेवाईक राहतात तिथे सगळ्यांना भेटणार आहे. आणि मी अगदी थोड्या दिवसांसाठी येणार आहे, but I enjoy it, I am looking forward to it. होतं असं की ॲक्च्युली तुम्ही जेव्हा परदेशात काही वर्ष राहता आणि भारतात मधून अधून जात येत असता, कारण इथे तुमचा जॉब असतो, तुमचा संसार असतो, तुमची मुलं बाळं असतात, तेव्हा इथे गुंतायला होतं. आणि मग जेव्हा भारतात आपण पाहुण्यासारखे चार दिवस जातो तेव्हा काही गोष्टी खूप वेगळ्या वाटायला लागतात. स्वतःचाच देश एक परदेश आहे असं वाटायला लागतं. म्हणजे काही गोष्टी खरंच रिलेट होत नाहीत आता भारतात गेल्यानंतर. म्हणजे मी खरं सांगते की माझ्याकडे यू पी आय नाही आहे. माझ्याकडे पैसे खर्च जेव्हा करायचे असतात तेव्हा माझ्याकडे ती सगळी ॲप्स नाही आहेत जी भारतात जनरली भाजीवाल्याकडे पण असतात. आणि तुम्हाला जेव्हा एखादी गोष्ट घ्यायची असते तेव्हा तो माणूस सरळ ते मशीन पुढे करतो. मी कॅश वापरते कारण माझ्याकडे इकडचं अकाउंट आहे, माझ्याकडे भारतातलं अकाउंट नाही आहे. मग मी काय करायचं असं होतं ना. आणि काय झालंय की इकडच्या काही गोष्टी एकदम गृहीत धरायची सवय लागलेली आहे. म्हणजे असं वाटतं की हे तर असतंच सगळीकडे. म्हणजे मी इथे कधीही माझा माझं वॉलेट कॅरी करायची मला गरज लागत नाही. मी नुसतं माझं ॲपल वॉच टॅप केलं की माझे पैसे दिले जातात आणि I am fine. त्याच्यामुळे मला कुठेही रात्री अपरात्री हातात घड्याळ असलं की विषय संपला. पण ही गोष्ट भारतात नाही आहे. भारतात वेगळ्या सिस्टीम्स डेव्हलप झालेल्या आहेत ज्या मी भारतात असताना नव्हत्या. म्हणजे मी जेव्हा भारतात होते तेव्हा कॅश देणं वॉज प्रिटी कॉमन, पण आता भारतात कॅश देणं म्हणजे डाऊन मार्केट समजलं जातं किंवा अच्छा असं पण आहे, लोक काय ही बाहेर आलेली लोक आहेत असं वगैरे कमेंट तोंडावर मारली जाते. Feels a bit different. So ही एक गोष्ट आहे की जी मला भारतात आल्यानंतर थोडी वेगळी वाटते. आणखीन एक गोष्ट मला जी युकेमध्ये मधनं भारतात गेल्यावर वेगळी वाटते ती म्हणजे भारतामध्ये मला अगदी दोनच गोष्टी जर हव्या असल्या, फॉर एक्झाम्पल की दूधच हवंय आणि अंड हवंय, तर मला ते घरी डिलिव्हर केलं जातं. आणि Just for two things, एक माणूस घरी येतो, तो डिलिव्हर करतो आणि मला कुठे घराच्या बाहेर जायची गरज नाही. आणि इतके इतके ॲप्स आलेत, इंडिया is ॲपिफाईड. आणि यू केमध्ये मला जर दूध आणि अंड हवं असेल तर मी अशी गाडी काढून सुपरमार्केटच्या बाहेर पार्क करेन, मग अख्खं सुपरमार्केट फिरेन, मग दूध आणि अंडी घेईन, त्यामुळे मग मी आणखीन चार गोष्टी घेईन आणि मग मी ड्राईव्ह करून घरी येईन आणि मग घरी आल्यानंतर then I start thinking about cooking. So मला असं वाटतं की इंडियामध्ये ह्या सगळ्या गोष्टी किंवा एखादी ॲमेझॉनचं पार्सल जरी रिटर्न करायचं असेल तरी माणूस घरी येतो आणि वस्तू घेऊन जातो man. So that is something I feel like wow in India. भारतातली मला एक गोष्ट अगदी मनापासून खटकते, म्हणजे अगदीच खरंच मनापासून खटकते, ती म्हणजे जेव्हा आपण भारतात येतो तेव्हा रस्त्यांची क्वालिटी ही अतिशय, रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते तसं होतं. म्हणजे यार, म्हणजे मुंबई पुण्याचा जो रस्ता आहे तो ठीक आहे, म्हणजे तो expressway is very nice, बँगलोरपर्यंत जातो and all is very nice. उर्वरित महाराष्ट्रात पण लोक राहतात ना, रेस्ट ऑफ the महाराष्ट्रामधले जे रस्ते आहेत they are like oh my god, आणि खड्ड्यात रस्त्यात का रस्त्यात खड्डे आहेत आणि आपण काय चाललंय, आणि मला इतकं ते गुदमरल्यासारखं होतं धूळ आणि धूर बघून. मी ह्यामध्ये अजिबात असं म्हणत नाहीये की शी यार इंडियामधले हे हे असं नाही म्हणत आहे मी, I genuinely mean it. मला जेव्हा भारतातले रस्ते पाहते तेव्हा मला खरंच ते अजिबात आवडत नाहीत. मी पॉझिटिव्ह जरी सांगते पण मला निगेटिव्ह खरंच नाही आवडत. भारतात गेल्यानंतर आणखीन एक गोष्ट जी मला खटकते किंवा अशी जी वेगळी वाटते ती म्हणजे प्रत्येक घरात गेल्यानंतर असं विचारलं जा विचारायला लागतं की तुमचं वॉटर प्युरिफायर कुठे आहे, कुठलं पाणी प्यायचं तुमच्या घरात. यू केमध्ये मी कुठल्याही नळाचं कुणाच्याही घरात गेल्यानंतर रँडम एखाद्या मैत्रिणीच्या घरी गेले तर तिच्या घरातलं सिंकचं पाणी I can just drink आणि that's fine. पण भारतात मला पिण्याच्या पाण्यासाठी जेव्हा रेस्टॉरंटमध्ये जातो किंवा जेव्हा आपण कुठेही बाहेर जातो खायला तेव्हा आपल्याला पाण्याची बाटलीच मागवायला लागते. म्हणजे असं नाही आहे की तुम्ही ते जे देतात ते पाणी पिऊ शकता. मला पाण्याच्या क्वालिटीवरती भारतात गेल्यानंतर थोडंसं खटकतं. आणि जेन्युनली मला असं नावं नाही ठेवायचं आहे, कारण अर्थात मला नाही नावं ठेवायचं आहे, पण my emotions are attached to Bharat, पण मलाही खटकतं. भारतातलं इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगलं झालं आहे. भारतामध्ये खूप रोड कनेक्टिव्हिटी वाढलेली आहे किंवा खूप जास्त एअरपोर्ट्स बनलेली आहेत. त्याच्यानंतर म्हणजे एक दळणवळण खूप फास्ट झालेलं आहे, कुठेही जाणं येणं सोपं झालेलं आहे. ह्या सगळ्या खूप पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. किंवा हा जेव्हा आपण खायला जातो तेव्हा कुठेही फूड हे वेगवेगळ्या रेंजमधलं मिळतं. म्हणजे अगदी श्रीमंत, अगदी पॉश फूड देखील तुम्हाला मिळतं आणि अगदी एक्सपेन्सिव्ह कॅटेगरीमधलं फूड पण मिळतं आणि अगदी चिंदी चिंदी रद्दी रद्दी सगळं फूड मिळतं तुम्हाला. So there is variety, there is range, you can go in restaurant and eat like whatever type of food you want. तर that is मला असं वाटतं की yes, that is something that I really appreciate in India. कारण आता मला हे नाही माहिती की जी चि खूप स्वस्तात चिकन बिर्याणी असते ती चिकन बिर्याणी असते की कौवा बिर्याणी असते मला माहिती नाही, पण at least you can get something to feed yourself. भारतामध्ये कपड्यांच्या बाबतीतही असं आहे की म्हणजे अगदी तुम्हाला लक्झुरियस चांगल्या क्वालिटीचे कपडे ते अगदी चिंदी कपड्यांपर्यंत तुम्हाला सगळ्या प्रकारच्या कपड्यांची अगदी इझी अवेलेबिलिटी असते. आणि तुम्हाला जसं ड्रेसअप व्हायचं आहे, तुम्ही किती खर्च करायचा आहे ते सगळं तुम्ही विचार करून तुम्ही you can just decide. तसं यू केमध्ये नाही आहे. यू केमध्ये रेग्युलेशन्स असल्यामुळे, काही कार्सिनोजेनिक केमिकल्स वापरायला परवानगी नसल्यामुळे कपडे हे काही बेसिक स्टँडर्डचेच येतात. तुम्हाला अगदी रद्दी कपडे किंवा असे मिळत नाहीत. लक्झरियस मिळतील पण तुम्हाला अगदी चीप असं काही मिळत नाही. चपला असतील, बुटं असतील, तुम्हाला अगदी चिंदी काही इथे म्हणजे जनरली मिळत नाही की जे असं टिकणारच नाही. So I don't know if it is good or bad, it depends on person to person. कारण काही लोकांना असं हे वाईट आहे म्हटल्यानंतर त्याचा राग येतो, कारण people some people like options, some people don't. एक गोष्ट आणि जी भारतात खटकते ती म्हणजे भारतातलं पोल्युशन. सगळ्या प्रकारचं पोल्युशन, साऊंडचं पोल्युशन असेल, हवेचं पोल्युशन असेल, पाण्याचं पोल्युशन असेल. आणि मी ह्या असं का म्हटलं, कारण कुठला सणवार असेल तेव्हा जनरली मी भारतात नसते. आता मी येणार आहे तेव्हा मी त्यावेळेस नसेन कदाचित भारतात, पण जेव्हा कुठला सण असेल म्हणजे गणपतीमध्ये वगैरे तर इतका दंगा असतो, इतका दंगा की लिटरली म्हणजे सारखं डीजे डीजे डीजे, आणि मग ते असं इतकं म्हणजे अनॉईंग व्हायला लागतं, specially when you are used to शांत वातावरण हिअर, तर you start feeling like that, that's like, पण आहेच आहे तसं. त्याच्यानंतर कन्स्ट्रक्शन कुठे चाललेलं असतं, सतत काही ना काहीतरी आवाज चाललेले असतात, सतत ते धूळ हवेत मिसळलेली असते, ध्वनी प्रदूषण असतंच. त्याच्यानंतर म्हणजे हे सगळे जे फॅक्टर्स आहेत ते मला खूप वर्षांनी भारतात आल्यानंतर जाणवले. भारतामध्ये आलेली ॲप्स मला स्वतःला भयंकर आवडतात. म्हणजे इतका जास्त इंडिया ॲपिफाय झाला आहे की अर्बन क्लॅप वगैरे जे काही ॲप आहे की म्हणजे तुम्हाला घरी येऊन कुणीतरी ब्युटिशियन ब्युटी ट्रीटमेंट्स देते किंवा अशा काही ज्या सगळ्या ट्रीटमेंट्स आहेत ते सगळं या देशामध्ये तरी इतकं इझिली अवेलेबल नसतं की तुमच्या घरी म्हणजे आहेत की मोबाईल हेअर ड्रेसर वगैरेचे कॉन्सेप्ट या देशामध्ये देखील आहेत, पण भारतामध्ये जे अगदी आपल्याला कसं ना, म्हणजे कदाचित हा कल्चरल डिफरन्स देखील असेल, पण भारतामध्ये जसं अगदी घरी येऊन तुम्हाला सगळ्या सर्व्हिसेस दिल्या जातात तसं U K मध्ये नाही आहे. त्याच्या हे एक एक्झाम्पल झालं. फूडसाठी वेगवेगळे ॲप्स आलेले आहेत किंवा इतर काही गोष्टी. So there are some positive things that I feel like they are good for India. Of course I am not missing them here because I am used to my lifestyle here in the U K, so I am fine. मला भारताच्या रस्त्यांवरती गाडी चालवायला भयंकर भीती वाटते, म्हणजे I am like always scared. Me U केमध्ये I can drive from anywhere to anywhere, I am completely fine. I can drive on motorways, I can drive like anywhere. चार पाच तास मी एकटी ड्राईव्ह करू शकते, पण मला भारतात गेल्यानंतर I just can't. म्हणजे honestly I am not I am not at all exaggerating this, पण माझी गाडी अशी आहे आणि या बाजूला एक डंपर आहे आणि या बाजूला एक डंपर आहे मोठा, त्याच्यामध्ये गाडी अशी ठोकली जाईल की काय, मला खरंच भीती वाटते. I just feel scared. म्हणजे आणि लोक कॉन्फिडेंटली हॉर्न देतात, अरे काय चाललंय, म्हणजे I don't feel comfortable on Indian roads. I am so sorry. It's not about खड्डे, पण लोक कशा गाड्या चालवतात यार, हॉरिबल. भारतामध्ये गेल्यानंतर एक गोष्ट अगदी प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे भारतामध्ये you start feeling like a princess. आणि याचं कारण असं की तुम्ही नुसते जेवायला बसला तरी सुद्धा लोक पानं वाढायला येतात, मॅडम सर्व कर दू. त्याच्यानंतर <laughs> चप्पल जरी बघायला गेला तरी दहा लोक विचारतात, चप्पल शूज चाहिए, साईज क्या है. म्हणजे <laughs> it feels like oh my god. आणि इतकं इतकं एंटरटेनमेंट आम्हाला युकेमध्ये कोणी नाही करत. भारतात आल्यानंतर आणखीन एक गोष्ट मला जी थोडीशी पचत नाही ती म्हणजे रस्त्यावरती एखादी व्यक्ती जर गटार साफ करत असेल किंवा स्वच्छता करत असेल तर त्या व्यक्तीला आपल्याकडे फार काही आदराने वगैरे बोललं जात नाही. युकेमध्ये गवत कापणारी जी माणसं असतात, जी मिनिमम वेजवरती काम करत असतात, त्या लोकांनाही इथं आदरानेच बोलवलं जातं. भारतात जेव्हा आपण कुठल्याही रिसॉर्टमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये जातो तेव्हा आपल्याला जेव्हा जेवण दिलं जातं तेव्हा त्याच्यासोबत जे टिश्यूज येतात ना ते मला खरंच आवडत नाहीत. कारण जर तुम्ही अगदी चांगल्या रेस्टॉरंटमध्ये गेला असाल किंवा हॉटेलमध्ये गेला असाल तर तुम्हाला चांगले टिश्यूज दिले जातात. What's wrong with tissues man? भारतामध्ये टिश्यूज का चांगले देत नाहीत? म्हणजे तो हात पुसायला गेला ना तर तो टिश्यू विरघळून जातो, म्हणजे तो टिश्यू कुठे गेला कुठे गेला असं वाटायला लागतं. युकेमध्ये तुम्ही कुठेही जेवायला गेला तर त्या टिश्यूची क्वालिटी खूप चांगली असते, तुम्हाला हात पुसताना तोंड पुसताना you feel comfortable.
It's not a major thing to be honest. असो, मुळात भारतामध्ये जाण्याचं मुख्य मोटिवेशन हे आपल्या लोकांना भेटणं हे असतं आणि त्याच्यामुळे अर्थात वेगळा देश आहे, वेगळा खंड आहे, म्हणजे ऑफकोर्स आशिया आहे ते, त्याच्यामुळे फरक तर जाणवतोच. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कंप्लेंट अशी नाही आहे. मला फक्त सांगायचं होतं की दोन वेगळे देश असल्यामुळे भिन्न देशात गेल्यानंतर कसं थोडंसं वेगळं वाटतं आणि माझा स्वतःचा देश जो आहे त्याच्यातच गेल्यावरती मला पाहुणीसारखं असं वाटायला लागतं. त्याच्यामुळे मला हे शेअर करायचं होतं. आपण जेव्हा परदेशात राहत असतो तेव्हा भारतात बऱ्याच घटना घडून गेलेल्या असतात. काही सुखद असतात, काही दुःखद असतात आणि काही गोष्टी या न भरून येणाऱ्या असतात. त्याच्यामुळे या सगळ्या काळात जे काही सगळं झालं त्यासाठी भारतात गेल्यानंतर आपल्या लोकांना भेटल्यावरती खूप बरं वाटतं, म्हणजे अगदी शब्दात न सांगण्यासारखं. होप तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ रिलेट झाला असेल किंवा बरा वाटला असेल. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.